पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापुरातील प्रसिद्ध एन एम वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटलला सदिच्छा भेट दिली.
दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापुरातील प्रसिद्ध अशा एन एम वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटलला सदिच्छा भेट दिली. त्यांच्या या भेटीदरम्यान त्यांनी हॉस्पिटलच्या कार्याची पाहणी करून माहिती घेतली. त्यांनी त्यांच्या भेटीदरम्यान ओपीडी, तातडीची सेवा, आयसीयू, रोगनिदान विभागाची पाहणी केली. यामध्ये विशेषतः चालू असलेल्या अमूल्य सेवा व सेवाव्रती योजनांची माहिती घेतली. सेवा व समर्पण भावनेनं चालू असलेल्या या कार्याचं त्यांनी कौतुक केलं. दरम्यान गोरे यांनी हॉस्पिटलच्या प्रमुख कार्यकर्त्यांसोबत संवाद साधत त्यांनी समाजाकरता चालू केलेल्या कामात आणि भविष्यातील प्रकल्पांकरता सहकार्य करण्याची आणि हॉस्पिटलला पुन्हा भेट देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी पालकमंत्री गोरे यांचा सत्कार डॉक्टर सुनील घाटे यांनी केला. हॉस्पिटलच्या कार्याची माहिती ॲडव्होकेट नितीन हबीब यांनी दिली, तर वैद्यकीय सेवांची माहिती डॉक्टर सुनील घाटे यांनी दिली. हॉस्पिटलचं नूतनीकरण कशा प्रकारे केलं याची माहिती कल्पेश झवेरी, तर सेवावर्ती योजनांची माहिती सविता लळित यांनी दिली. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य हेमंतराव हरहरे, पुणे विभाग कार्यवाह मुकुंदराव कुलकर्णी, सोलापूर जिल्हा कार्यवाह ऋषिकेश कुलकर्णी, तसंच गव्हर्निंग काउन्सिल सदस्य doctor Rajendra Ghuli, doctor Sandeep Bhagwat, doctor Shirish Komthekar, Sanjay Patel, Shridhar Risbud, Vasudev Bang, Hemant Chaudhari, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर सोडल, सेवावर्ती आणि हॉस्पिटलचा कर्मचारी वर्ग उपस्थित होता.